माझ्यासारखे जे मित्र आहेत, म्हणजे माझ्यासारखी जी मुलं आहेत, जेणेकरून ते कामासाठी ते आउट ऑफ सोलापूरच्या बाहेर राहतात, की ॲब्रॉडला पण माझे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत.
आम्हाला पण कॅप्चर करून पूर्ण आपल्या इंडियामध्ये किंवा पूर्ण वर्ल्ड जगामध्ये आम्ही आपली सोलापूरची संस्कृती दाखवायचा प्रयत्न करतो.
नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसरामध्ये आणि आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये अक्षता सोहळा होणार आहे आणि या अक्षता सोहळ्याच्या निमित्तानं आपण पाहतो दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी तुमच्या समोर येत असते. आपण काही फोटोग्राफर्स आणि व्हिडिओग्राफर्स जे लोकांसमोर ही यात्रा पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतात अशा काही फोटोग्राफर्सना, व्हिडिओग्राफर्सना बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचा जो काही अनुभव आहे तो विचारणार आहोत. आता माझ्यासोबत ऋषी आहे. ऋषी, किती वर्षापासून तो सिद्धेश्वर यात्रेमध्ये येतोयस?
आम्ही 2019 पासून सिद्धेश्वर यात्रेमध्ये येतोय आणि फोटोचा आनंद घेतो काढायचा वगैरे.
काय कशा पद्धतीची फोटोग्राफी करतो आपण?
आता लहान मुलांची वगैरे उत्सुकता आणि आपले संस्कृती त्यांच्यामध्ये दिसते. त्यांनी खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात उत्सव.
या फोटोग्राफीला, या व्हिडिओग्राफीला काही आपल्याला मानधन मिळत नाही, पण तरी सुद्धा बरेच फोटोग्राफर हौशीने येत असतात.
नाही नाही,
काय भावना असते त्यांच्या मनामध्ये?
आम्हाला पण कॅप्चर करून पूर्ण आपल्या इंडियामध्ये किंवा पूर्ण वर्ल्ड जगामध्ये आम्ही आपली सोलापूरची संस्कृती दाखवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे चांगलं वाटतं.
आता तुझं कुठलं चॅनल आहे, कोणत्या चॅनलच्या माध्यमातून हे तू पोहोचवतोस?
माझं मिस्टर I capture म्हणून Instagram फोटोग्राफीचं पेज आहे.
बरं, त्याच्या माध्यमातून यात्रा तू लोकांसमोर पोहोचवत आहे.
यात्रा, हो, यात्रा लोकांबरोबर आणि.
ऋषी छान पद्धतीने ही व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी करत असतो. त्याच्या पेजला तुम्ही लाईक करा. आता माझ्यासोबत अभिषेक दुलंगे आहे. हा तरुण आता मूळचा सोलापूरचा पण पुण्यात असतो आणि पण तो दरवर्षी यात्रेला येतो आणि फोटोग्राफी छान छान करत असतो. अभिषेक, तुझी फोटोग्राफी आम्ही व्हिडिओग्राफी बघत असतो, काय उत्साह असतो यात्रेच्या निमित्तानं?
प्रथमतः तुम्हाला मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या हा जो संक्रांत आहे, संक्रांतमध्ये 900 वर्षापासून जे प्रथा चाललेलं आहे सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा, त्या यात्रेत माझं एक 15 वर्षापासून मी या यात्रेत मी येत असतो. त्यात माझं अभिषेक दुलंगे फोटोग्राफी या म्हणजे या पेज, म्हणजे व्हॉट्सअप, Instagramला, Facebookला माझे पेज आहेत. त्याच्या Instagram व्हिडिओ आणि फोटो काढायचा एकच उद्देश आहे की माझ्यासारखे जे मित्र आहेत, म्हणजे माझ्यासारखी जी मुलं आहेत, जेणेकरून ते कामासाठी ते आउट ऑफ सोलापूरच्या बाहेर राहतात, की ॲब्रॉडला पण माझे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यापर्यंत आपलं जे यात्रा आहे त्यांच्याला पोचलं पाहिजे.
फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी सगळेच करतात, पण वेगळं काय मांडायचा प्रयत्न असतो तुझा?
आपल्याला आपले जे विधिवत पूजा असतात, म्हणजे आपल्या सिद्धरामेश्वर महाराजांची जी आपले 4 दिवसाची जी यात्रा असते, त्या यात्रेमध्ये आपण 4 म्हणजे एक्झॅक्टली आपण काय आपण विधिवत पूजा करतो, ती विधिवत पूजा आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझ्या व्हिडिओ आणि फोटोग्राफीमधनं हा माझा एकच उद्देश असतो.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.